चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. येत्या 30 ऑगस्टला आहे रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमा. भाऊ बहिणीचा हा खूप मोठा असा सण आपण म्हणतो. या दिवशी असं आपण कुठलं शुभ कार्य नाही, पण शुभ कार्य म्हणजे शुभ गोष्ट आपण करतो, म्हणजे भावाच्या मनगटावर राखी बांधणे. म्हणजे बहीण जेव्हा भावाला राखी बांधते तेव्हा तिच्या मागची जी दृढ भावना असते, तिच्या मागचं जे प्रेम असतं, त्यासाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. त्याबरोबर आता सगळीकडे आपण ऐकतोय भद्राकाळ, भद्राकाळ, भद्राकाळ. नक्की भद्राकाळ आहे काय? तर भद्रा हे असा एक काळ आहे, आपण असं म्हणू शकतो सोप्या भाषेत की हा अशुभ काळ मानला जातो, ज्या वेळेत कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. शुभ कार्य म्हणजे कुठलेही शुभ कार्य आपण करू शकत नाही. हे बघा, जर का तुम्ही या रूढी परंपरा आणि ह्या गोष्टी मानत असाल तर अगदी काहीही हरकत नाही तुम्हाला मुहूर्तनुसार राखी बांधायला. पण जर का तुम्ही मानत नाही तर तुम्ही दिवसभरात तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सवडीनुसार, तुमच्या नात्याला घट्ट करणार असेल ती गोष्ट, तर तुम्ही नक्कीच राखी कधीही बांधू शकता, काही हरकत नाही. शक्यतो बहीण किंवा भाऊ त्या दिवशी तर सुट्टीच असते, त्यामुळे सकाळीच उठल्या उठल्या अंघोळ करतात आणि मस्तपैकी छान सकाळीच ओवाळून घेतात, म्हणजे दिवसभर हातावर राखी राहते. तर आता जी लोकं ह्या मुहूर्त आणि ह्या सगळ्या गोष्टींना पाळतात त्यांच्यासाठी आपण आज आता बघूया की नक्की हा जो भद्रा काळ आहे, म्हणजे भरपूर म्हणजे रक्षाबंधन हा खूप दिवसच शुभ असतो, पण भद्रा काळामुळे एकच शुभ मुहूर्त म्हणजे शुभ मुहूर्त जो आहे तो आपण बघणार आहोत. तर बघा, या दिवशी आयुष्यमान, बुधादित्य, वासी आणि सणफा योग असा आलेला आहे. आणि त्याचबरोबर भद्राकाळ असल्यामुळे एकाच मुहूर्तावर तुम्हाला राखी बांधता येईल. तर तो कोणता मुहूर्त आहे बघूया. त्याआधी बघू की आपण हे रक्षाबंधनाचं जे म्हणजे जे सण आहे ते कशासाठी काय आहे आणि त्याच्या मागची जी परंपरा आहे ती काय आहे. तर बघा, रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीतली अतूट प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी भाऊ आपल्या बहिणीला प्रत्येक कठीण प्रसंगी तिचे रक्षण करण्यासाठी वचन देतो की तो सदैव तिचं रक्षण करेल. त्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र हे बांधलं जातं, म्हणजेच आपण राखी त्याला म्हणतो. ते कशासाठी? तर ते दीर्घायुष्यासाठी, ती त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी, तिच्या रक्षणासाठी प्रार्थना करत असतो. श्रावण महिन्यातल्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो आणि हा सण स्पेशल भाऊ बहिणीसाठीच असतो. आता बघा, रक्षासूत्र फक्त भावाला आड येते का? तर बघा, जो तुमचे रक्षण करतो त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही त्याला रक्षासूत्र बांधू शकता. म्हणजे आता समजा बरेचसे जण आजकाल बऱ्याचशा ठिकाणी असंही बघितलं आहे मी की जर का भावाला बांधली तर बहिणीला सुद्धा राखी बांधले जातात. बघा, बऱ्याचशा ह्याच्या मध्ये पण आहे, मला ते म्हणजे ह्याच्यात नाही सांगता येते, पण त्याच्यात म्हणजे एक जसं मारवाडी लोकांमध्ये वगैरे पण आहेत की भावाबरोबर भाभीला म्हणजे बहिणीला सुद्धा राखी बांधली जाते. आणि हे आहे ज्यांच्या घरात जशी परंपरा आहे ते तसं करू शकता. म्हणजे आपल्यापेक्षा मोठं बघा, आपण आपल्या घरात परंपरा मध्ये आपल्या वडिलांना सुद्धा राखी बांधतो. वडिलांना का, तर वडीलसुद्धा आपले रक्षण करतात, लहानपणापासून आपल्याला जपत असतात. त्यामुळे बऱ्याचशा घरात भावाला तर राखी बांधलीच जाते, पण आपल्या वडिलांना सुद्धा राखी बांधली जाते, आजोबांना राखी बांधली जाते. का तर ते आपले रक्षण करतात. त्यामुळे तुम्हाला वाटेल तुम्ही त्यांना राखी बांधू शकता, असंही करतात. म्हणजे मुली वडिलांनाही राखी बांधतात. तर आता शुभ योगाबद्दल बघूया की रक्षाबंधन बुधवार 30 ऑगस्ट हा ह्या दिवशी आलेला आहे. तर 30 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजून 49 मिनिटं ते 31 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 7 वाजून 6 मिनिटापर्यंत हा योग आहे. म्हणजे 30 ऑगस्ट सकाळी 10:45 ते 31 ऑगस्ट सकाळी 7 पर्यंतचा, म्हणजे एक अंदाजे सांगितला मी तुम्हाला, हा योग आहे. पण या दिवशी भद्रायोग असल्यामुळे तुम्हाला एक मुहूर्त मी सांगते, त्या मुहूर्ताच्या अलीकडे किंवा पलीकडे तुम्ही राखी बांधू शकता. भद्रा काळामध्ये राखी बांधणे शुभ मानले जात नाही. नात्यामध्ये अडचण काही गोष्टी कशाही, म्हणजे बघा कुठली गोष्ट सांगून येत नाही, ते येऊ शकते. तर 30 ऑगस्ट रोजी भद्रा काळ संपल्यानंतर म्हणजे रात्री 9 वाजून 2 मिनिटं ते रात्री 11 ते 11 वाजून 13 मिनिटं या वेळेत तुम्ही राखी बांधू शकता. म्हणजे रात्री 9च्या नंतर तुम्ही राखी बांधू शकता 11 सव्वा 11 पर्यंत. पण शक्यतो पूर्ण दिवस निघून जाईल आणि तुम्ही राखी बांधण्यापेक्षा सकाळी 10 वाजता, म्हणजे जवळपास 10 वाजता जे पौर्णिमा आहे ती सुरू होत आहे आणि भद्रा काळसुद्धा 10 वाजून 59 म्हणजे 11 वाजता सुरू होत आहे. तर मी असं म्हणेल की ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्याच दिवशी सकाळी, जसं आधी म्हणाले तसं सकाळीच अंघोळ झाली की अगदी 9 वाजेच्या आत किंवा 10 वाजेच्या आत तुम्ही तुमच्या भावाच्या मनगटावर राखी बांधली तर ती दिवसभर राहील आणि बांधण्याचा अशुभ वेळसुद्धा आलेला नसेल, त्यामुळे तीही गोष्ट टळून जाईल. नाहीतर रात्री 9ची वाट बघावी लागेल, म्हणजे अख्खी राखी पौर्णिमा संपली की मग तुम्हाला बांधा हे करा, त्यापेक्षा सकाळी सकाळीच बांधून द्या 10 वाजेच्या आत, म्हणजे तेही चालण्यासारखं आहे, सर्वात सोपं आहे. शक्यतो सकाळीच बांधावी, त्या दिवशी भावाला उटणं लावून आंघोळ घालावी, सकाळी 9 वाजेच्या आत राखी बांधावी, म्हणजे दिवसभर जेव्हा तो त्याच्या कामावर जरी गेला तर राखी घेऊन जाईल आणि ते नातं घट्ट अटूट दिसेल. त्यामुळे तुम्ही नक्कीच सकाळी 10 वाजेच्या आत मी तर म्हणेल तुम्ही बांधून घ्या, नाहीतर मुहूर्त रात्री 9च्या नंतर आहे. असं केल्याने अशुभ योग तुमच्या जवळपास येणार नाही. आणि या सणाला भाऊ आणि बहीण जर का दूर असतील तर त्यांनी एकमेकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीला किंवा गणपती बाप्पाला राखी बांधावी. असं केल्याने तुमची जी काही म्हणजे आता समजा एकमेकांपासून लांब असतील, काही अडचणींमुळे येऊ शकत नसतील, तर ती गोष्ट पण होऊन जाईल. आणि जेव्हा कधी भेट होईल तर तीच राखी बाळकृष्णाला किंवा गणपतीला बांधलेली राखी तुम्ही तुमच्या भावाला देऊ शकता. तर अशा पद्धतीने राखीचा हा सण, राखी पौर्णिमेचा सण हा तुम्ही साजरा करू शकता. आणि अजून काही अडचण असेल, काही गोष्ट असेल, तुम्ही मला खाली नक्की विचारा. प्रश्नाचं उत्तर किंवा तुमचे ज्या गोष्टी आहेत त्याचं उत्तर द्यायला मी नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.